बघा, चिकनची भाजीची रेसिपी साधी. आता हे बारीक करून घेणार आहे मी. बघा, हे अद्रक, लसूण, थोडीशी कोथमीर आणि पुदिना आणि एक हिरवी मिरची आहे. ते हे बारीक करून घेतली. ते हे मॅग्नेटसाठी ठेवणार आहे मी. तर हे दही आहे. हे मसाले दहीमध्ये मिक्स करून थोडंसं मिक्सरला बारीक करून घेणार आहे, म्हणजे मिक्स होईल चांगला. बघा, मी दह्यामध्ये मसाले मिक्स करून घेतले. आता हे ह्याच्यात टाकून घेते. बघा, मी आता गॅस चालू केला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते आणि मी अशी साधी सोपीच भाजी बनवणार आहे. बघा, तेल तापलंय. आता हे कांदा टोमॅटो मी कापून घेतले. आता हे याच्यामध्ये टाकून घेते. बघा, कांदा मस्त फ्राय झालाय. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. मॅग्नेट पण भरपूर वेळ झालाय. मॅग्नेट करताना पण मीठ टाकले, म्हणून ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेते. हे 2 मिनिटं फ्राय करून घेते. आणि जोरात ओरडू नको हा, दादा उठल.
बघा, हे मॅग्नेट करून घेतलं आहे चिकन. 1 तास होऊन गेलं. आता हे याच्यामध्ये टाकून घेतलं. कांदा टोमॅटो मस्त फ्राय झाले. मस्त तरी यायला लागली आहे बघा. तर हे बघा, आता हे झाकून ठेवते मी शिजेपर्यंत. शिजून झाले की माझी भाजी दाखवते मी तुम्हाला. वाफेवर शिजवून घेणार आहे मस्त. झाकून ठेवून घेते. झाल्यावर तुम्हाला मी दाखवते माझी भाजी. हे बघा, झाले माझी भाजी बनवून. भात झालाय. आज मी कढईमध्येच भात बनवलाय. ही भाजी झाली. आता याच्यावरून कोथिंबीर घालते आणि रोट्या आम्ही बाहेरून आणणार आहे आज. आज घरामध्ये नाही बनवल्या मी. तर तुम्हाला दाखवते अजून पुढं. हे बघा, कोथिंबीर टाकून घेतली आहे. मस्त झाली भाजी. बघा, 11:30 वाजले. आम्ही आता आलो दवाखान्यातनं. हे बघा, हा मोबाईलसाठी कसा रडतोय. दादा इकडे बघ, दादा, ए दादू इकडे बघ, हाय कर लवकर, हाय कर, इकडे बघ, हे बघ, हे बघ, हाय हाय. मोबाईलसाठी तो हाय बाय सगळं करतो. धरा धरा, बाय कर बाय. आम्ही जेवतो म्हणा आता. बघा दादाला शेंबूड आलाय.
बाय. चला, नंतर भेटू जेवण करताना. बाय. वीराला मी आता जेवायला दिले. वीरा म्हणजे माझी पिल्लू. तिचं खरं नाव वीरा आहे. आम्ही तिला लाडानी पिल्लू म्हणतो. तर आता तिला जेवण दिले. तिचे पप्पा फ्रेश होतात ते, मग आम्ही जेवणार आहे दोघं. चला तर मग आपण पुढच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू उद्या. Bye, good night.
Good night. आता बाकीचा व्हिडिओ शाळेत जाताना दाखवते.